अंबाडा गावात गणेश उत्सवाच्या निमित्ताने सजलेलं भव्य देवालय भाविकांकरिता आकर्षणाचं केंद्र ठरलं आहे. स्थानिक रहिवासी शुभम अंबाडकर दरवर्षीप्रमाणे यंदाही अनोखा आणि कलात्मक देखावा साकारला. या देखाव्यात भगवान शंकर आणि माता पार्वती समोर लहान गणेशांचा जन्म दाखवण्यात आला, तर आजूबाजूला भगवान विष्णू, ब्रह्मा, सरस्वती सह इतर देवतांचं सुंदर चित्रण करण्यात आलं. धूम्रवलयाच्या पार्श्वभूमीवर प्रकाश योजना आणि फुलांच्या सजावटीमुळे हा देखावा आणखीनच मनोहारी दिसत होता. विशेष म्हणजे या देखाव्यातील गणेश मूर्तींची निर्मिती वरुड येथील मूर्तिकार विशाल नेरकर यांनी केली असून भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दर्शनाकरिता होत होती. अंबाड्यातील प्रथेनुसार बाप्पा 7 दिवसांचा असल्याने विसर्जन सोहळा सुद्धा थाटामाटात पार पडला. शुभम अंबाडकर यांनी उत्साहाने आणि भक्तिभावाने बाप्पाला निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा जयघोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमला आणि उत्साहाचा संगम पाहायला मिळाला आणि अंबाड्यातील गणेश उत्सव भाविकांकरिता अविस्मरणीय ठरला.